नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गौरी पूजन आणि आता तयारी सुरू आहे गौरी हळदी कुंकवाला जायची. तर सकाळ दिवसभराचं गौरी पूजनची तयारी झाली, सर्व हळदी कुंकवाला येत पण होते आणि आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो तो पण करून झालेला आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला बघा बायका पण हळदी कुंकवाला येतात. इथे ना आमच्या इकडे शक्यतो संध्याकाळीच बायका हळदी कुंकवासाठी येतात. तर त्या येऊन गेल्या आणि त्याच्यानंतर आम्ही पण जाऊन आलो. आणि आता हा गौरी रडवायचा कार्यक्रम आमच्या इकडे असतो, सपळूक सोडायचा पण म्हणतात. तर एक परात घ्यायची, संध्याकाळची वेळ असते, ज्या दिवशी गौरीपूजन असतं त्या दिवशी रात्री 10:30-11 वाजता हा कार्यक्रम केला जातो. परात घ्यायची आणि त्याच्यावरती उलातनं तवा उलातनं असतं किंवा दुसरं कोणतीही गोष्ट असते, पळी वगैरे, त्याने ना असं परातीवर घासून आवाज करायचा आणि हा गौरी रडवायचा कार्यक्रम असं म्हणतात. आणि अजून एक काकडी, 5 काकडीचे तुकडे या गौरीसमोर आणि 5 काकडीचे तुकडे त्या गौरीसमोर असे ठेवून त्याच्यावरती हळू हळदी कुंकू पाणी दूध टाकून ते पण केलं जातं. पण तो व्हिडिओ शूट करता आला नाही कारण रात्रीचे 12:30 होऊन गेले होते, त्यामुळे जेवढा जमला ना तेवढाच शूट केलेला आहे. तर याच व्हिडिओमध्ये मी गौरी पूजन आणि गौरी विसर्जन दोन्ही दाखवलेलं आहे. बरीच घाई होती आणि जास्त काही व्हिडिओ शूट करता नाही आलं, कारण पुरणपोळीचा सण, हळदी कुंकवाला जायचं किंवा घरामध्ये बायका यायच्या ना, त्याच्यामुळं जेवढं जमेल तेवढंच केलं. आता हे सपळूक सोडायचं किंवा गौरी रडवायचं हे आमच्याकडे सासरीच मी पाहिलं आहे, माहेरी तरी नव्हतं, पण एक वेगळा असा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर समईवरतीच तेल लावून चमचा धरून त्याचं काजळ बनवलं जातं, गौराईला लावलं जातं. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. सकाळी उठल्यानंतर गौराईंची हळदी कुंकू लावून पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर मग लगेचच गौराईचे जे साज असतो, मुकुट असतो, ते सगळं काढून एका सुपामध्ये ठेवलं जातं. सुपामध्ये ठेवायच्या आधी त्याच्यामध्ये ना ज्वारीच्या लाह्या बनवून ठेवायच्या आणि त्याच्यानंतर मुकुटे ठेवायचे. माहेरी असं नसतं, आधी दोरे घेतले जातात आणि मग नंतर विसर्जन केलं जातं. पण इथं आधी सगळं सोडवून परातमध्ये मुखवटे, सॉरी परातमध्ये नाही, सुपामध्ये मुखवटे ठेवले जातात आणि त्याच्यानंतर मग दोरे घेतले जातात. तर उठल्यानंतर पहिल्यांदा तेच मम्मीला करू लागले आणि त्याच्यानंतर मम्मी दोरे घेणार होते आणि मग बायका ते पदरामध्ये ओटीमध्ये देण्यासाठी येणार होत्या. तर आमचे माहेर आहे ना, बायकाच येतात आणि दोरे घेतात, पण इथे आपण स्वतः दोरे घ्यायचे असतात आणि ते फक्त बायकांकडून हळदी कुंकू लावून ओटीमध्ये घेतले जातात.
गौराई आल्या आणि गेल्या कशा हे तर काही समजलंच नाही, पण जाताना त्यांचा आवरायला काहीच वेळ लागत नाही, म्हणजे सोडवायला काहीच वेळ लागत नाही. साडी नेसवायला किंवा तयारी करायला बराच वेळ जातो. गौराई जाताना कसं तरी वाटत होतं, एकदम घर सुनं सुनं वाटत होतं, पण आल्या कशा आणि गेल्या कशा कळल्याच नाही. आणि आमच्या सासरी तर सकाळी लवकरच विसर्जन केलं जातं त्यांचं, त्याच्यामुळं ना एक दोन दिवसाच्या पण पूर्ण गौरी आल्यासारख्या वाटत नाहीत, लगेच वेळ निघून जातो. तर चला आता सकाळी तर ही तयारी करून लवकरच घ्यावी लागते, कारण बायका पण 10 साडेदहाच्या आधीच येतात आणि त्याच्या आधी हे सगळं उरकून झालं पाहिजे. त्याच्यानंतर दोरे पण घ्यायचे असतात, ते पण झालं पाहिजे आणि हा जो सगळा पसारा आहे ना ते व्यवस्थित जागेवर गेला पण पाहिजे. त्याशिवाय घरामध्ये जागा पण होत नाही आणि बायकांना हळदी कुंकू लावण्यासाठी व्यवस्थित वाटत पण नाही. तर हे सगळं मी आणि मम्मीने उरकून घेतलं आणि जो गौराईच्या ओटीमध्ये जो तांदूळ ठेवलेला असतो किंवा ओटी ठेवलेली असते ना, ते ओटीचाच भात करायचा आणि साखर भात आज प्रसाद म्हणून वाटायचा असतो. तर बघा इथे सुपामध्ये आम्ही ठेवून घेतला आहे, लाह्या पण बनवून ठेवल्या होत्या. आणि सकाळी उठल्यानंतरच मम्मीने दोरे घेण्यासाठी सगळं साहित्य गोळा केलं होतं. खारी खोबरं, हळकुंड, जे ओटीचं सामान होतं ते पण फोडून एका प्लेटमध्ये घेतलं होतं. दोरा ओटीमध्ये ठेवला होता तो पण घेतला. आणि ही झाडाची पानं आहेत, पेरू, जे पण आपल्याला आजूबाजूला सापडतात ना झाडाची पानं, ते दुर्वा, पेरू, डाळिंब, अजून भोपळ्याचं पान असतं, बरीच पानं अशी, झेंडूचं पान असतं, अशी सगळी जे पण आपल्याला फळांची फुलांची पानं सापडतात ना तर ती घ्यायची. आणि आता इथे बघा दोरे घ्यायला सुरू आहे मम्मीचं. ते दोरे मोजून घ्यावे लागतात. घरामधले जितके विवाहित अविवाहित असतात ना त्यांचे सगळे मोजून दोरे घेतात. तर हे दोरे घेताना ना विशेष म्हणजे गाठी बांधताना बोलायचं नसतं, म्हणजे एक शब्दही जे दोरे घेतात ना त्यांनी बोलायचं नसतं. घराचे दरवाजे सगळे उघडून ठेवायचे, पण बाहेरून घरात कोणी यायचं नाही, आतनं बाहेर कोणी जायचं नाही, असे नियम पाळावे लागतात. तर मम्मीचे इथे दोरे घ्यायचं सुरू आहे. तर मला किचनमध्ये थोडंसं काम होतं, म्हणजे डबे तर बनवून झालेले होते, पण बायका येणार होत्या, त्यांच्यासाठी तो जो भात होता तो बनवायचा होता आणि बाकीची मग तयारी पण करायची हळदी कुंकवाची होती. तर आता बायका आल्या होत्या आणि त्या हळदी कुंकू लावून घेतात आणि त्याच्यानंतर मग जे दोरे घेऊन ठेवलेले होते गौराईच्या शेजारी सुपामध्येच ठेवले जातात, तर ते ओटीमध्ये घ्यायचे होते. तर एक एक जणींनी पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग सगळ्यांचं झाल्यानंतर सगळ्यांनी त्या दोऱ्यांना हात लावायचा आणि मग ते ओटीमध्ये द्यायचे, अशी प्रथा आहे.
तर माहेरपेक्षा ना सासरी थोडीशी वेगळीच प्रथा आहे आणि आता माझ्या लग्नाला 4-5 वर्ष झाले, म्हणजे 4-5 वर्ष हे बघते, त्यामुळं मला आता इकडची पण सवय झाली आहे. असं वेगळं काही वाटत नव्हतं. बायकांना घाई होती, त्यांना दुसरीकडे पण दोरे घेण्यासाठी जायचं होतं, त्याच्यामुळं पटपट पूजा उरकून घेतली आणि जेवढं व्हिडिओ शूट करता आला तेवढा करून घेतला. आता तो भाताचा नैवेद्य होता तो मी देवीसमोर, गौराईसमोर ठेवला, देवासमोर ठेवला, झाडूची पूजा करून झाडूला पण दाखवला, तुळशीला ठेवला, उंबऱ्यामध्ये ठेवला. तर बघा अशा प्रकारे विसर्जन झालं. कसं वाटलं?